Hello friends, welcome to Sonali's Kitchen Marathi. चला तर आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत आणि अतिशय चवदार कांदाभजी. कांदा भजीला खेकडा भजी असेही म्हटले जाते. तर पावसाळा असो की हिवाळा, कांदा भजी आणि सोबतच चहाची काही मजाच वेगळी असते. छान असे कुरकुरीत आणि चवदार भजी बनवायला सुरुवात करू. तर भजी बनवण्यासाठी आपण येथे 3 ते 4 कांदे घेणार आहोत. कांदे सोलून घ्यायचे आणि सोलून झाले की स्वच्छ धुवून घ्यायचे आणि उभ्या आकाराचे अगदी पातळसर स्लाइस करून घ्यायचे. कांदे चिरून झाले की चिरलेला कांदा एखाद्या खोलगट भांड्यात घालायचा. आता त्यामध्ये आले लसूण पेस्ट घालायची, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, बारीक चिरलेला कढीपत्ता तसेच कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर धना पावडर, गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालायचं. 1 चमचा तेल आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आणि व्यवस्थित एकजीव करायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाले की त्यावर झाकण ठेवायचे आणि 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे. थोड्या वेळाने बघू शकता कांद्याने पाणी सोडलेले आहे, तर यातच आपण पीठ घालणार आहोत. तर कांद्यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ घालायचे, तसेच 2 चमचे कॉर्नफ्लॉवर असेल तर घालायचं, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि आता लागेल तसे बेसन घालायचे. तर येथे 2 चमचे बेसन आधी घातले आहे आणि गरजेप्रमाणे पुन्हा 2 चमचे बेसन घातले आहे. असे एकूण 4 चमचे बेसन लागले आहे. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा किती पाणी सोडतो त्यानुसार तुम्हाला येथे कमी किंवा जास्त पीठ लागू शकते. तर येथे बिलकुलही पाणी किंवा खाण्याचा सोडा न वापरता आपण कुरकुरीत भजी बनवणार आहोत. तर इकडे तेलही गरम झालेलं आहे. तर लगेचच छान असे मावेल तेवढे पिठाचे गोळे तेलात सोडून घ्यायचे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व भजी बनवून घ्यायची आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, पटकन तयार होते, मन होईल तेव्हा चहासोबत बनवून खाऊ शकतो. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कुरकुरीत कांदा भजीचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thanks for watching.